ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तात्रयांच्या कथा. सोमवंशात शत्रुजीत नावाचा राजा होऊन गेला. त्याला एक गुणी आणि पितृभक्त पुत्र होता. त्याचे नाव ऋतुध्वज. त्यांच्या राज्यात गालव नावाचे एक ऋषी होते. ते यज्ञ करायला लागले की पातालकेतू आणि तालकेतू नावाचे दोघे राक्षस भाऊ त्यांच्या यज्ञात मद्य मांस टाकून यज्ञाचा विध्वंस करत असत. त्यांच्या त्रासाला कंटाळून ऋषी परमेश्वराला शरण गेले. तेव्हा आकाशातून एक दिव्य अश्व खाली उतरला आणि आकाशवाणी झाली की हा घोडा ऋतुध्वजाला नेऊन दे, तो त्याच्यावर बसून त्या राक्षसाचा वध करेल. ऋषी तो अश्व घेऊन राजाकडे आले. राजाने आपल्या मुलाला आनंदाने यज्ञाच्या रक्षणासाठी पाठवले. ऋतुध्वज त्या घोड्यावर बसून यज्ञाचे रक्षण करू लागला. ऋषींच्या यज्ञाचा धूर बघून पातालकेतू दैत्य एका डुकराचे रूप घेऊन तिथे आला. राजपुत्राने एक दिव्य बाण त्या डुकराला मारला. तो बाण त्याच्या पोटात शिरला, पण त्याचे आयुष्य संपले नसल्यामुळे त्या बाणाने तो राक्षस मेला नाही, फक्त जखमी होऊन पळू लागला. राजाही त्याचा पाठलाग करण्यासाठी त्याच्या मागे धावला. राक्षस एका अंधाऱ्या गुहेतून आत शिरला. राजपुत्रही त्या दिव्य अश्वावर बसून त्याच्या मागे गेला, पण पुढे तो डुक्कर गुप्त झाला. ऋतुध्वज एका दिव्य वाड्यापाशी येऊन थांबला. त्या वाड्याच्या माडीवर एक तरुणी चेंडूबरोबर खेळताना त्याने पाहिली. तिला पाहून राजा तिच्याकडे गेला तर ती माडी चढून वर गेली. राजाही तिच्या मागे गेला तर तिथे पलंगावर आणखी एक सुंदर तरुणी बसली होती. राजाला पाहून तिला मूर्छा आली. राजा त्या दोघींनाच तिथे पाहून तिथे कोणी पुरुष नाही हे समजून तिथून परत फिरला. तेव्हा त्या पहिल्या तरुणीने त्याला अडवले आणि सांगितले, जाऊ नका, आम्ही तुमचीच वाट पाहत आहोत. ही माझी मैत्रीण गंधर्व कन्या मदालसा. पातालकेतूने हिला पकडून आणले तेव्हा मी कुंडला हिमालयावर तपश्चर्या करत होते. राक्षस हिला घेऊन जाताना बघून मी त्याला मलाही बरोबर घेऊन जाण्याची विनंती केली. इथे आल्या आल्याच राक्षस हिला भोगणार होता, पण ती वेळ टाळण्यासाठी आमच्या कुळात लग्न झाल्याशिवाय भोग देण्याची प्रथा नाही. तू तसे केलेस तर मी प्राण सोडीन, असेही म्हणाली. तेव्हा राक्षसाने शुक्राचार्यांना बोलवून या येणाऱ्या त्रयोदशीचा मुहूर्त निश्चित केला आहे. राक्षसाबरोबर लग्न करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी या विचाराने ही काल प्राणत्याग करायला निघाली. तेव्हा गोलोकातून कामधेनू येऊन हिला आशीर्वाद देऊन म्हणाली, उद्या एक तरुण येऊन राक्षसाला मारेल, तोच तुझा पती होईल. त्याप्रमाणे आपण आलात. ही गंधर्वकन्या असल्याने हिच्याशी गांधर्व विवाह करून आपण हिला घेऊन जावे. मग मी पुन्हा तप करायला हिमालयात निघून जाईल. ते सर्व ऐकल्यावर राजा म्हणाला, दुसरं कोणी साक्ष नसताना मी विवाह करणार नाही. तेव्हा कुंडलेने तिच्या गुरूंना आवाहन केले. लगेचच तिचे गुरु प्रगट झाले. त्यांनी कुंडली मांडली, मुहूर्त पाहिला आणि सांगितले, एकूण ग्रहमान चांगले आहेत, पण सप्तम स्थान दुर्बल आहे, त्यामुळे कदाचित शोक होईल, पण इतर ग्रह त्या शोकाचे निवारण करतील. त्यांनी यथाविधी त्या दोघांचा विवाह करून दिला. कुंडलेचे आभार मानून मदालसा जेव्हा सासरी जायला निघाली तेव्हा पातालकेतू दैत्य सैन्य घेऊन आला. राजाने त्याच्याबरोबर युद्ध करून त्याला मारले, परंतु त्याचा भाऊ तालकेतू मात्र राजाच्या हातून निसटला. राजा मदालसेला घेऊन नगरात आला. पित्याला सुनमुख पाहून आनंद झाला. मदालसा आनंदात होते. एकदा ऋतुध्वज राजा वनात शिकार करायला गेला होता. वनात एक सुंदर आश्रम पाहून तो आत गेला. तिथे एक मुनी होते. राजाने त्यांना नमस्कार केला. तेव्हा ते मुनी म्हणाले, मला यज्ञ करायचा आहे. यज्ञात दक्षिणा दिली नाही तर तो तामस यज्ञ होतो. दक्षिणेसाठी मला द्रव्य पाहिजे आहे. राजा म्हणाला, धन तर घरी आहे, आत्ता वनात येताना मी काही आणले नाही. आपली आज्ञा झाली तर मी आत्ता जाऊन धन घेऊन येतो. पण तो मुनी हा कपटी तालकेतू दैत्य होता. तो म्हणाला, राजा, तुझ्या गळ्यातली कंठी दिलीस तरी बास, मला फार धनाची अपेक्षा नाही. राजाने विचार केला, या जगात काय शाश्वत आहे? माझ्या या कंठीमुळे याचे पुण्यकार्य पार पडत असेल तर त्यात मला आनंदच आहे. म्हणून त्याने आपली कंठी काढून त्याला दिली. तेव्हा तो कपटी मुनी राजाला म्हणाला, मी वरुणाचे दर्शन घेऊन येतो, तोपर्यंत तू माझ्या यज्ञाचे रक्षण कर. असे म्हणून मुनी कंठी घेऊन राजवाड्यात आला आणि मदालसा व शत्रुजीत राजापुढे कंठी ठेवून जोरजोरात रडायला लागला.
त्याने सांगितले, तुमच्या मुलाला एकट्याला बघून जंगलामध्ये तालकेतू दैत्याने मारले. त्याचा घोडा तो घेऊन गेला. मी त्याला जंगलातच जाळले. मरताना राजाने मला जवळ बोलवून ही कंठी आपल्याला द्यायला सांगितली, म्हणून मी तुम्हाला कळवायला इथवर आलो. असे सांगून मुनी तात्काळ निघून गेला. पतीमागे जगण्यात काय अर्थ आहे असे समजून मदालसेने कंठी घेऊन सती जाण्याचा निर्णय घेतला व अग्नी पेटवून स्वतःला अग्नीला समर्पित केले. इकडे मुनीने परत वनात येऊन राजाला धन्यवाद दिले. माझे काम झाले, आता पाहिजे तर आश्रमात मुक्काम कर. पण राजा म्हणाला, घरी सगळे वाट पाहत असतील, आता मी निघतो. असे म्हणून तो घाईने घरी जायला निघाला. तर मार्गात त्याला अपशकून व्हायला लागले. ते पाहून राजाचे मन शंकित झाले. श्रीहरीचे नामस्मरण करीत करीत तो घरी आला. पण राज्यात सगळीकडे शांतता बघून नक्की काय झालंय हे त्याला समजेना. घरी आल्यावर पित्याने त्याला पाहिले तर पित्याला समजेना मी कोणाला पाहतोय. हा मेलेला मुलगा परत कसा आला? आणि जरी आता हा परत आला असला तरी याची स्त्री जळून गेली, त्याला आता मी काय सांगू? धीर करून पित्याने जेव्हा सर्व वृत्तांत सांगितला तेव्हा ऋतुध्वजाला समजले की कपटी तालकेतूनेच हा डाव साधला आहे. तेव्हा मदालसेच्या प्रेमाने राजाने दुसऱ्या कोणत्याही स्त्रीबरोबर संग न करण्याची प्रतिज्ञा केली. त्यामुळे राजा उदासीन राहू लागला. त्याचा बराचसा काळ एकांतात जायचा. त्या काळात त्याची दोन मुनिपुत्रांबरोबर मैत्री झाली. प्रत्यक्षात ते दोघे अश्वतर नावाच्या नागाचे दोन पुत्र होते. त्यांची मैत्री इतकी वाढली की राजाला रोज त्यांना भेटल्याशिवाय करमेना. एक दिवस राजाचे डोळे लाल झालेले बघून नागपुत्रांनी त्याची चेष्टा केली. काय, रात्री वहिनींनी खूप जागरण घडवलेलं दिसतंय. ती त्यांची चेष्टा ऐकून राजा खिन्न झाला. तेव्हा त्यांनी क्षमा मागून राजाला कारण विचारले. राजाने सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून तेही खिन्न झाले आणि आपल्या घरी निघून गेले. घरी गेल्यावर सर्व भोगांचा त्याग करून ते विषण्णपणे बसून राहू लागले. त्यांची ती अवस्था बघून त्यांचे वडील अश्वतर नागाने कारण विचारले.
त्यांनी राजाची गोष्ट सांगितली आणि आपण त्याच्यासाठी काही करू शकत नाही याचे आम्हाला वाईट वाटते असे सांगितले. तेव्हा अश्वतर नाग म्हणाला, बघू मला काही करता येते का. म्हणून तो कंबल नागाला घेऊन हिमालयात गेला. तिथे त्याने देवी सरस्वतीची स्तुती केली. ती स्तुती ऐकून सरस्वती माता प्रसन्न झाली आणि वर माग म्हणाली. तेव्हा नागाने माझ्या गाण्याने शिवशंकर प्रसन्न होऊन मला इच्छित वर देतील अशी गायनकला मला दे असा वर मागितला. देवीचे वरदान घेऊन नाग कैलास पर्वताच्या उपवनात जाऊन गोड आवाजात शिवस्तुतीपर गायन करू लागला. त्या मधुर गायनाने संतुष्ट होऊन शंकर भगवंतांनी त्याला हवा तो वर मागायला सांगितले. तेव्हा नागाने अग्नीत जळालेली मदालसा जशी होती तशी माझी मुलगी म्हणून परत देण्याची विनंती केली. शंकराकडून इच्छित वर घेऊन शंकराच्या सांगण्याप्रमाणे एक पिंड तयार करून नागपत्नीने मदालसेचे रूप आठवून तो भक्षण केला. तेव्हा तिचे श्वास जोरात सुरू होऊन तिच्या श्वासावाटे एक तेजाचा गोळा जमिनीवर पडला. तो मदालसेचा अंगुष्ठ मात्र देह होता. तो हळूहळू वाढत जाऊन मोठा झाला. तेव्हा ती कंठी उराशी घेऊन मोठमोठ्याने आलाप करताना आढळली. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. नागाने तिला व्यवस्थित सांभाळून ठेवले आणि आपल्या पुत्रांना ऋतुध्वज राजाला बोलवायला पाठवले. नागपुत्र जेव्हा राजाकडे आले तेव्हा वडिलांनी भेटण्यासाठी बोलावले आहे एवढाच निरोप त्यांनी राजाला दिला. राजा त्यांच्याबरोबर निघाला तेव्हा गोमती नदीच्या काठी ते थांबलेले बघून राजाने त्यांना त्यांचा खरा परिचय विचारला. आजपर्यंत मी तुम्हाला मुनिपुत्र समजत होतो, पण आपण नक्की कोण आहात? तेव्हा त्यांनी सांगितले, राजा घाबरू नकोस, आम्ही अश्वतर नागाचे पुत्र असून आमच्यापासून तुला काहीही धोका नाही. तू आमच्याबरोबर पाताळात चल, आमचे वडील तुझी वाट पाहत आहेत, ते तुला भेटायला उत्सुक आहेत. राजा पाण्यातून त्यांच्याबरोबर पाताळात गेला. राजाने नागराजाला जेव्हा नमस्कार केला तेव्हा नागराजाने इच्छित वस्तू प्राप्त होण्याचा आशीर्वाद दिला.
तेव्हा नागपुत्र म्हणाले, बाबा, राजाची इच्छित वस्तू फक्त मदालसा आहे. तेव्हा नाग म्हणाला, मी मायेची मदालसा करून तुला दाखवू शकतो. परंतु त्याने असे म्हणून त्याने मदालसेला बाहेर आणले. पण तिला पाहून राजा तिला भेटायला धावला आणि मूर्छित पडला. तेव्हा नागाने त्याला सावध करून घडलेली सर्व हकीकत सांगून मदालसेचे कन्यादान केले. राजा त्यांचे आभार मानून मदालसेला घेऊन राज्यात परत आला. सगळ्यांना आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. पुढे शत्रुजीत राजा मुलाला राज्य देऊन स्वतः आत्मज्ञान प्राप्तीसाठी वनात निघून गेला. राजा ऋतुध्वज मदालसेबरोबर राज्य करू लागला. श्री शिवशंकरांच्या वराने मदालसा आता ब्रह्मज्ञानी झाली होती. त्यामुळे अनासक्त राहून ती संसार करू लागली. ऋतुध्वजापासून तिला पहिला मुलगा झाला. तेव्हा त्या मुलाला तिने जन्मताच ब्रह्मज्ञान दिले. गाण्यामधून ती मुलाला सांगत होती, तू कशासाठी रडतो आहेस? हा हाडामांसाचा देह म्हणजे तू नाहीस. तू अनेक जन्मांचे फेरे घेऊन 84 लक्ष योनी फिरून ह्या नरजन्मात आला आहेस. तुझ्या पूर्वकर्मांमुळे हा देह तुला लाभला आहे. त्याची जर ममता धरलीस तर काम, क्रोध, लोभ हे षड्रिपू, हे चोर तुला नरकाकडे घेऊन जातील. तिथे यातनांशिवाय दुसरे काहीही नाही. त्यामुळे आता तरी सावध हो आणि स्वतःला ओळख. देहाची आसक्ती सोड. तू सच्चिदानंद परमात्म्याचा अंश आहेस, नव्हे तर तो आणि तू एकच आहेस. हे मायेचे आवरण दूर कर आणि तुझ्या हृदयात वास करणाऱ्या त्या परमात्म्याला शरण जा. त्याला ओळख, त्याचे ज्ञान करून घे. दिगंबर वृत्ती धरून जे मिळेल ते खाऊन पडून राहा. नाना योनी फिरल्यानंतर हा मार्ग तुला मिळाला आहे. आता विचार कर आणि या योग्य मार्गाने वाटचाल कर. हा देह, त्याचे जन्ममरण आणि त्याचे सगळे संबंधी यापासून तू वेगळा आहेस. तू निर्विकार आहेस. जो मातेच्या विटाळात रक्त आणि रेत एकत्र झाल्यामुळे तयार झाला आहे, तो देह तू कसा असशील? आई, वडील, बंधू, पुत्र ही अविचाराने धरलेली ममता आहे. जो खातो, पितो, काम करतो त्यापेक्षा तू वेगळा आहेस. ज्ञानेंद्रियाच्या सहवासाने जे मन सारखे इकडे तिकडे धावते त्यांचा जो साक्षी तो तू आहेस. तू निश्चल आहेस. मी करता ही वृत्ती सोडून दे आणि स्वतः स्वतःला पहा. असे जर तू केलेस तरच तू फसणार नाहीस. तिन्ही देहांचा साक्षी असा व्यापक आत्मा तू आहेस. हे जर तू आता या नरजन्मात जाणले नाहीस तर मात्र तुला पुन्हा पुन्हा हे जन्ममरणाचे फेरे घ्यावे लागतील. हे शरीर, मन, बुद्धी हे सर्व जड आहे. त्याद्वारे सुखदुःखाचा जो भास होतो ते अज्ञान आहे. त्याची अहंता ममता सोड. तू चैतन्यरूपी प्रबुद्ध, अत्यंत शुद्ध, सर्वव्यापक असा आत्मा आहेस. जे सच्चिदानंद ब्रह्म आहे, जे वाढत नाही आणि घटत नाही, जे आनंदकंद आहे, तेच तू आहेस. असा ब्रह्मज्ञानाचा उपदेश मातेने त्या जन्मजात बालकाला करून त्याला जन्मतःच आत्मज्ञानी बनवले. गाण्याच्या निमित्ताने हे वेदांताचे निरूपण सांगून त्या पुत्राच्या मनुष्य जन्माचे सार्थक केले. एवढ्यात पुत्रजन्माची वार्ता राजाला समजली. ब्राह्मणांना दाने देऊन राजाने त्या मुलाचे नाव विक्रांत असे ठेवले. त्यावेळी मदालसा फक्त हसली. राजाला वाटले, हिला विचारून नाव ठेवले नाही म्हणून ही हसली. पुढच्या वेळी हिला विचारून नाव ठेव. प्राण वाचावे म्हणून त्या बाळाला दूध पाजत माता पाळण्यात हलवताना वेदांताचे ज्ञानामृत पाजत होती. मुलाचे संगोपन करत करत ती स्वतः ब्रह्मज्ञानी होती, तरी असंग राहून प्रारब्ध भोगत होती. तिला पुन्हा दुसरा मुलगा झाला. त्यालाही तिने पहिल्या पुत्राप्रमाणेच जन्मताच ब्रह्मज्ञानी केले. दुसऱ्या वेळी राजाने त्या पुत्राचे नाव सुबाहू असे ठेवले. मदालसा फक्त हसली. राजाला खेद वाटला. पुन्हा तिसरा मुलगा झाला. राजाने त्याचे नाव शत्रुजीत ठेवले. ह्याही वेळी तो मदालसेला विचारायला विसरला. ही पुन्हा हसली. ही तिन्ही मुलं देहाचं भान नसलेली, विष्ठामूत्रात लोळणारी, जगाच्या दृष्टीने जड वेडी अशी निघाली. राजाला चिंता लागली. माझी स्त्री तर पतिव्रता आहे, मीही सत्शील असताना आमची मुलं मात्र अशी जड वेडी का होत आहेत? राजा जाणत नव्हता, अवधूत वृत्ती धारण केलेले ते महान आत्मे होते.
पुन्हा चौथ्या वेळी मदालसेला पुत्र झाला. मदालसा त्रिकालज्ञानी होती. तिने जाणले, ह्याचे प्रारब्ध बलवत्तर असल्यामुळे याला 5 ग्रह उच्चीचे आले आहेत, याला मी काही करू शकत नाही. त्यामुळे तिने दत्त महाराजांना प्रार्थना केली, हे अत्रिजा, हा आता तुझ्या वाट्याचा आहे, तू याला मार्ग दाखव. ज्योतिषांनी सांगितले, राजा, आत्तापर्यंत तुला जे पाहिजे होते ते उच्चीचे ग्रह ह्या मुलाच्या पत्रिकेत आहेत. हा 66,000 वर्षे या पृथ्वीचा एकछत्री सम्राट होईल. राजाने यावेळी नाव ठेवताना मात्र मदालसेला विचारले, दरवेळी नाव ठेवताना तू का हसत होतीस? तेव्हा राणी म्हणाली, क्रांती म्हणजे गती. आत्मा हा सर्वव्याप्त आहे, त्याला कुठली आली आहे गती? त्यामुळे विक्रांत हे नाव निरर्थक आहे. आत्म्याला आकारच नाही तर बाहू कुठले? म्हणून सुबाहू हे नाव फसवे आहे. आत्म्याचा कोणी मित्र नाही की कोणी शत्रू नाही, तो एकटाच आहे. म्हणून शत्रुजीत हेही नाव फोल आहे. हे ऐकून राजा तिच्यावर चिडला. तेव्हा ती म्हणाली, त्यांचे भविष्य जाणूनही मला हसायला आले. जो आसनावरून उठून जाणार नाही तो विक्रांत कसा? बाहू बळ असेल तो सुबाहू, हा तसा नाही. अंगावर माशी बसली तरी ज्याला हकलता येणार नाही तो शत्रुजीत कसा होईल? तेव्हा राजा म्हणाला, ह्या पुत्राला नाव तू दे. तेव्हा ती म्हणाली, ह्याचे नाव अलर्क असे ठेवा. अलर्क म्हणजे पिसाळलेला कुत्रा. हा विषयांनी पिसाळेल, या संसारात रमेल, पण पुढे याला वैराग्य प्राप्त होईल आणि अल म्हणजे भूषित करणे, हा ज्ञानाने भूषित होईल, म्हणून ह्याचे नाव अलर्क ठेवावे. राजाने त्याप्रमाणे चौथ्या पुत्राचे नाव अलर्क ठेवले. आज आपण इथेच थांबू. अलर्काची कथा आपण पुढच्या भागात ऐकूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.